नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती मी स्वप्नील भंडारे आपलं मनस्वी स्वागत करतो. मागील काही दिवसापूर्वी BARTI मार्फत ऑनलाईन अर्ज सामायिक प्रवेश परीक्षा करता घेण्यात आले होते, मागवण्यात आले होते. ती सामायिक परीक्षेचे अर्ज भरल्यानंतर त्यांची सीईटी या ठिकाणी पार पडली. ज्यावेळेस महापूर आला होता त्या दरम्यान हे सीईटीच्या परीक्षा चालू होत्या. काही जणांना त्यांनी मुदतवाढही दिली होती पुन्हा एकदा परीक्षा देण्याची, आणि आता काही अवधी लोटल्यानंतर त्याचा निकाल त्या ठिकाणी जाहीर झालेला आहे. त्याबाबतचं नोटिफिकेशन आहे ते आपण बघूया काय सांगितलेलं आहे त्यांनी. बघा, ज्या काही संस्था आहे या संस्थामार्फत स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण योजना ही योजना दोन हजार पंचवीस सव्वीस करता या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली होती. मग ह्या साठी सामायिक प्रवेश परीक्षा जी झाली त्याच्यामध्ये प्राप्त झालेले गुण पाहण्याची सोय उपलब्ध करून देण्याबाबत हे प्रसिद्धीपत्रक त्यांनी काढलेलं आहे. आणि हे जे काही संस्था आहे त्या संस्थांचे जे काही गटामध्ये वेगवेगळ्या गटामध्ये ही राबवलेली जी स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम दोन हजार पंचवीस सव्वीस करता संबंधित योजना ज्या होत्या मग ती योजनामधून तुम्हाला क्लासेस वगैरे उपलब्ध होणार आहेत आणि त्याच्याकरता लाभार ला, त्यामधून लाभार्थी निवडायचे होते, ते मेरिटनुसार निवडणार आहेत. मग ते सर्वकष जे काही धोरण आहे त्याकरता कॉमन एंट्रन्स टेस्ट म्हणजे सामायिक प्रवेश परीक्षा त्यांनी आयोजित केली होती. आता ही परीक्षा आयोजित केल्यानंतर उमेदवारांना त्यांची जी काही निकालाची प्रत आहे, आता त्याचा निकाल लागलेला आहे, ती निकालाची प्रत ती तुमच्या खात्यामध्ये अकरा अकरा दोन हजार पंचवीस पासून म्हणजे आज या ठिकाणी उपलब्ध होत आहे. ते दिनांक चौदा अकरा म्हणजे तीन दिवस तुम्हाला अकरा बारा तेरा चौदा तीन चार दिवस तुमच्या खात्यामध्ये तुम्हाला पाहण्यासाठी उपलब्ध असणार आहे. आता ही तुम्हाला उपलब्ध करून दिल्यानंतर तुम्ही काय करायचं, तुमचं log in I D password टाकून ह्या जो result आहे तो डाउनलोड करून ठेवायचा आहे. उद्या न जाणो त्यांनी जर फक्त कट ऑफ लावला तर कट ऑफ मध्ये तुम्हाला कळणार नाही की आपण त्यामध्ये बसतोय की नाही बसत, तुम्हाला मार्क किती पडलेत हे तुम्हाला समजल्यानंतर त्या कट ऑफवरती आपल्याला अंदाज येईल. जर त्यांनी सिलेक्शन लिस्ट लावली तर तुम्हाला कळेल त्याच्यामध्ये नाव शोधून, परंतु तुम्हाला किती मार्क पडलेत हे यावरून समज समजेल आणि यानुसार तुम्हाला अंदाज येईल. निकालाची प्रत उपलब्ध करून घेण्यासाठी उमेदवारांनी जे काही संस्थामध्ये तुमचा ज्या ज्या संस्थेमध्ये तुम्ही फॉर्म भरला होता मग ती BARTI, सारथी, महाज्योती, TRTI आणि आरटी या संस्थांचे ऑनलाईन अर्ज सादर करण्याची लिंक उपलब्ध करून दिली. तो जो काही यू आर एल आहे आणि लॉग इन आहे ती करून ईमेल I D password टाकून ती जी काही माहिती आहे ती नोंदवून तुमची निकालाची प्रत उपलब्ध करून घ्यावी असं आवाहन त्यांनी केलेलं आहे. परीक्षानिहाय अंतिम गुणवत्ता याद्या या सामान्यकृत गुणांनुसार बघा नॉर्मलायझेशन नुसार संबंधित संस्थेमार्फत प्रसिद्ध केले जातील. हे सर्व उमेदवारांनी नोंद करून घ्यायची आहे. अशा पद्धतीचा हा result आहे. तुम्ही result तुमच्या ज्या संस्थेत तुम्ही फॉर्म भरला तिथं जाऊन तुमचं log in log in I D आणि पासवर्ड टाकून result पाहून घ्या आणि त्यानुसार तुमचे मार्क किती पडलेत, त्याच्यानंतर ते कट ऑफ जाहीर करतील आणि त्यानंतर लाभार्थ्यांची निवड केली जाईल. मी या ठिकाणी तुम्हाला आवाहन करेल की तुमचा result तुम्ही पाहून घ्या, कारण त्यांनी महत्वाचं काय दिलंय की अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या चार दिवसातच तुम्हाला result पाहता येणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला result पाहता येणार नाही. सर्वांनी याची नोंद घ्यावी. पुढील तुमच्या फ्युचरसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.